आणि एक मोठी बातमी, ईव्हीएमचा कोणताही डेटा, कुठलाही डेटा डिलीट करू नका. ईव्हीएम बाबत सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला आता निर्देश दिलेत. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाकडून उत्तर मागवलंय. सोबतच कुठलाही नवीन डेटा मशीनमध्ये घेऊ नका, सुप्रीम कोर्टानं आयोगाला स्पष्ट निर्देश दिलेत. एडीआर कडून लोकसभा निवडणुकीच्या ईव्हीएम पडताळणीबाबत सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात याचिका आली होती आणि या संदर्भात आता कोर्टानं निर्देश दिलेत. ईव्हीएमचा कोणताही डेटा डिलीट करण्यात येऊ नये असे निर्देश देण्यात आले. कोर्टानं निवडणूक आयोगाकडून उत्तर मागितलं होतं आणि त्याच संदर्भात आता हे निर्देश देण्यात आले. सोबतच कुठलाही नवा डेटा मशीनमध्ये घेऊ नका असेही निर्देश देण्यात आले. आणि एक मोठी बातमी, ईव्हीएमचा कोणताही डेटा, कुठलाही डेटा डिलीट करू नका. ईव्हीएम बाबत सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला आता निर्देश दिलेत. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाकडून उत्तर मागवलंय. सोबतच कुठलाही नवीन डेटा मशीनमध्ये घेऊ नका, सुप्रीम कोर्टानं आयोगाला स्पष्ट निर्देश दिलेत. एडीआर कडून लोकसभा निवडणुकीच्या ईव्हीएम पडताळणीबाबत सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात याचिका आली होती आणि या संदर्भात आता कोर्टानं निर्देश दिलेत. ईव्हीएमचा कोणताही डेटा डिलीट करण्यात येऊ नये असे निर्देश देण्यात आले. कोर्टानं निवडणूक आयोगाकडून उत्तर मागितलं होतं आणि त्याच संदर्भात आता हे निर्देश देण्यात आले. सोबतच कुठलाही नवा डेटा मशीनमध्ये घेऊ नका असेही निर्देश देण्यात आले.